नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble spardha vishwa या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण बघा शेकडेवारी, त्याला इंग्लिशमध्ये percentage असे म्हणतात, हा टॉपिक बघणार आहोत. याआधी आपण सरासरी तसेच कंची भागोपयोग म्हणजे बॉडमास यावरती लेक्चर घेतलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही ते लेक्चर पाहू शकता. तर आजच्या याच्यामध्ये बघा आपण शेकडेवारी वरती जे परीक्षेला प्रकारे प्रश्न विचारतात आणि तसेच त्यामध्ये बघा एकदम बेसिक पासून ते ऍडव्हान्स लेवल पर्यंत ची गणिते कशा प्रकारे विचारली जातात ते आपण बघणार आहोत. ज्याने शेकडेवारी सुरुवातीला म्हणजेच बघा गणित हे पहिल्यांदा गणिताचा अभ्यास पहिल्यांदा सुरू केला असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा लेक्चर खूप महत्वाचा आहे. परंतु जे ऑलरेडी अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा लेक्चर खूप महत्वाचा असणार आहे, कारण का यामध्ये आपण एकदम बेसिक पासून ते ऍडव्हान्स लेवल पर्यंत ची गणित घेणार आहोत. तर यामध्ये बघा पहिलाच प्रश्न आहे, आपण एकदम बेसिक पासून सुरुवात करणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न बघा, 40% बरोबर काय? आपण एकदम बेसिक पासून घेणार आहोत. आता 40% बरोबर काय कसे काढायचे बघा, 40 भागिले 100 करायचं. आता हा शून्य गेला, हा शून्य गेला, उरले काय तर बघा 4 भागिले 10. आता 10 मधून म्हणजे 10 ने 4ला तर भाग जात नाही म्हणून उत्तर पॉइंट मध्ये. आता नेहमी बघा जेव्हा 10 100 असे जेव्हा भागाकारामध्ये असतात आणि वरच्या संख्येला जर भाग जात नसेल तर काय करायचं, सरळ सरळ जे शून्य असतील, आता इथे एक शून्य आहे तर एक घर सोडून पॉइंट द्यायचा. म्हणजे आता 10 आहे तर काय आला तर 0.4 हे आपलं याचं उत्तर असेल. 40% बरोबर काय तर 0.4 एवढे असतील. असंच बघा एकदम आपण बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल पर्यंत गणित घेणार आहोत. दुसरा प्रश्न बघा, 50 चे 50% बरोबर काय? बघा 50 चे 50% बरोबर काय, थोडासा आपण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत जात आहोत. तर 50 चे 50% बरोबर काय कसं करायचं, एकदम साधा सिंपल आहे. काय करायचं, 50, आता छे म्हणजेच काय असतो तर गुणाकार असतो, छे बरोबरच काय 50% आहे म्हणून म्हणजे 50 भागिले 100 करायचा, बरोबरच आपला उत्तर येईल. ठीक आहे, तर हा शून्य गेला, हा शून्य कट झाला, हा शून्य, हा शून्य कट झाला, उरले काय तर 5 गुणिले 5, तर काय उरले बघा 5 गुणिले 5, तर 5 गुणिले 5 किती होतात तर 25 होतात, म्हणून 25 हे आपलं याचं उत्तर असेल. बघा 50 चे 50% बरोबर किती होतील तर 25 एवढे होतील.
यापुढे तिसरा प्रश्न बघा, तिसरा प्रकार आहे तो म्हणजेच 50% चे 50% बरोबर काय. हा थोडा प्रश्न बघा थोडासा गोंधळून टाकण्यासारखा वाटतो, परंतु तो तेवढाच साधा आणि सिंपल आहे. काय करायचं, जेव्हा 50% चे 50% बरोबर काय अशा प्रकारे किंवा 100% चे 100% बरोबर किती असा प्रश्न विचारला गेला असेल तर काय करायचं, आता इथे आपल्याला 50% चे 50% विचारलाय तर मांडून घ्यायचं, तर 50% विचारलं बरोबर 50 भागिले 100 चे म्हणजेच काय येणार गुणाकार, आणि परत 50% म्हणजे 50 भागिले 100 बरोबरच आपलं हे उत्तर येईल. आता हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, ठीक आहे, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, म्हणजे आता बाकी काय राहिली तर 5 भागिले 10 गुणिले 5 भागिले 10. तर आता आपण इथे दशांश जे अपूर्णांक आहे त्यामध्ये याची रूपांतर करून घेऊया. त्यासाठी काय करायला, आता इथे 1 0 आहे आणि वरती 10 आणि 5 ला भाग जात नाही, करायचं काय तर 0.5 गुणिले 0.5 हे बाकी राहील, कारण का बघा इथे 1 0 आहे वरती भाग जात नाही म्हणून आपण एक घर सोडून पॉईंट द्यायचा. आता 0.5 गुणिले 0.5 किती उत्तर येईल तर बघा आता 5 5 होत किती होतात तर 25 होतात, आणि इथे 1 2, इथे 2 घर सोडून बघा इथे 0.5, इथे सुद्धा पॉईंट आहे, इथे सुद्धा पॉईंट आहे, किती करा इथे 1 इथे 1, किती टोटल 2, म्हणून 1 2 घर सोडून पॉईंट द्यायचा, म्हणजेच 0.25 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. 50% चे 50% बरोबर किती येतील तर 0.25 हे त्याचा आन्सर असेल. मित्रांनो अशा प्रकारे फक्त आपण ट्रिक्स नुसारच यापुढील जे सर्व गणित आहेत ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन नवीन भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री लेक्चर व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तर या पुढचा प्रश्न आहे बघा, चौथा प्रश्न, 36 चे डॉट डॉट किती टक्के बरोबर 144. बघा 36 चे किती टक्के बरोबरच 144 असा आपल्याला प्रश्न विचारलाय. त्यामध्ये करायचं काय, सरळ सरळ आपल्याला इथे मांडून घ्यायचा. 36 चे म्हणजे काय येणार तर गुणाकार येणार. आता किती टक्के आपल्याला माहिती नाही म्हणून आपण काय करायचं, त्याला x मानूया, x आता टक्के आहे म्हणून काय येणार खाली छेदामध्ये 100 येणार, बरोबरच काय तर 144. ओके, आता 36 गुणिले x छेद 100 बरोबर 44 आपला समीकरण झालेलं आहे. तर काय करायचं, x ला इकडे ठेवायचं, x बरोबरच आता हे इकडे 100 भागाकारामध्ये होते, इकडे गेल्यानंतर गुणाकारामध्ये होते आणि जे गुणाकारामध्ये आहे ते इकडे गेलं भागाकारामध्ये होते. म्हणून बघा 144 गुणिले काय तर 100 भागिले 36.
बरोबर. आता 36 ने आपण 144 ला भाग लावला तर बघा 36 चौका 144 होतात, म्हणूनच x बरोबरच काय तर 4 गुणिले 100. म्हणून आता 4 गुणिले 100 किती होतात तर 400 होतात. म्हणजे x बरोबर काय तर आपलं 400 हे उत्तर येऊन जाईल. बघा 36 चे किती तर 400% बरोबर काय तर 144 हे याचा आन्सर होईल. मित्रांनो असंच बघा काही सेकंदामध्ये आपण हे अशा प्रकारचे शेकडेवारीची गणित हे सोडवू शकतो. यापुढे बघा पाचवा प्रश्न आहे तो म्हणजेच सागरचा पगार 69,500 रुपये आहे, त्याच्या पगारात 10% वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती असेल. बघा सागरचा पगार किती आहे तर 69,500 रुपये एवढा आहे, तर त्याच्या पगारात 10% वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती असेल. यामध्ये ठीक आहे, प्रश्न एकदम नीट वाचून घ्यायचा, नंतर सोडवायला सुरुवात करायची. आता आपल्याला किती दिलाय तर बघा 69,500 एवढा तर पगार आहे, म्हणजे हा किती झाला तर हा 100% पगार झाला. आता त्याच्यामध्ये किती वाढ झाली आहे तर 10% वाढ झाली आहे. मग काय करायचं आता इथे आपण बघा 69,500 बरोबर किती असेल तर 100% आहे, म्हणजेच किती बरोबर. आता इथे 10% वाढ झाली आहे म्हणून आपण काय करायचं की 100 प्लस 10 किती होतात तर 110 होतात. म्हणून बघा किती टक्के बरोबर किती म्हणजे 110% होतील. आता यांचा आपण गुणाकार केला तर आपल्याला आपलं उत्तर भेटून जाईल. काय करायचं आता 69,500 गुणिले 110 छेद काय येणार आहे तर 100 येणार आहे. म्हणजे हा शून्य कट झाला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता 11 गुणिले किती होतील तर 6,950. आता 11 0 0 11 5 किती होतात तर 55 होतात, 55चे 5 हातच्याला गेले इकडे 5, 11 9 99 आणि 5 किती 104, म्हणजेच 4 इकडे राहिले 10 वरती पुढे हातच्याला गेले. आता 11 सक किती तर 66 होतात आणि 10 76, म्हणजेच बघा 76,450 हे त्याचा नवीन पगार असेल. बघा सागरचा पगार 69,500 एवढा होता, त्याचा पगारात किती तर 10% वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती असेल तर नवीन पगार असणार आहे त्याचा 76,450 एवढा त्याचा नवीन पगार असणार आहे. मित्रांनो कोणत्याही सूत्राचा वापर न करता फक्त ट्रिक्सने हीच नाही तर शिकडेवेळेच नाही, जे इतर गणिताचे जे प्रकार आहेत ते आपण सर्व बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे सर्व व्हिडिओ सर्वात आधी पाहता येतील.
बघा यापुढे सहावा प्रश्न आहे तो म्हणजे एका गावची लोकसंख्या दरवर्षी 10% वाढते. आज लोकसंख्या 10,000 असल्यास 2 वर्षानंतर गावची लोकसंख्या किती असेल? ठीक आहे, आता आपल्याला बघा काय काय सांगितलं इथे, दरवर्षी गावची लोकसंख्या किती तर 10% वाढते. आज लोकसंख्या किती आहे तर 10,000 आहे. त्यानंतर 2 वर्षानंतर गावची लोकसंख्या किती असेल हे आपल्याला इथे काढायचं आहे. त्यामध्ये करायचं काय, एकदम साधा सोपी ट्रिक आहे. काय करायचं आता आपल्या इथे काय दिलंय, गावची लोकसंख्या किती आहे, ठीक आहे, इथे दिलेली आपल्याला आजची लोकसंख्या किती आहे तर 10,000, 10,000 गुणिले ती आता किती टक्के दरवर्षी किती टक्क्याने वाढते तर 10% वाढते. म्हणजेच दरवर्षी किती 100% बरोबर किती आहे तर 10,000 आहे. म्हणजेच जर 10% वाढल्यानंतर ते किती होईल तर 110%. म्हणूनच 110% आपल्या इथे 110 भागिले 100 येणार. आता इथे आपण ते आपल्याला 1 वर्षाची नाही तर 2 वर्षाची काढा सांगितले, म्हणून आपण इथे 2दा लिहूया 110 छेद 100. हे आपण काय घेतलं 2 वेळा, तर इथे बघा आपल्याला 2 वर्षाची काढायला सांगितले. आता इथे जर आपल्याला 1.5 वर्षाची किंवा 1 वर्षाची सांगितली असती तर फक्त आपण 10,000 गुणिले 110 छेद 100 केला असता. जर 1.5 वर्षाची सांगितली असती तर काय केलं असतं, तर बघा 10,000 गुणिले 110 छेद 100 गुणिले इथे 110 च्या ऐवजी आपण 105 घेतलं असतं, कारण का तर आपल्याला 1.5 वर्षाचे सांगितलं. पण आता इथे 2 वर्षाचे सांगितलंय म्हणून 10,000 गुणिले 110 छेद 100 गुणिले 110 छेद 100. आता हे सोडवून घ्यायचा. ठीक आहे, हा शून्य कट, हा शून्य कट झाला, हा शून्य कट, हा शून्य गेला, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, म्हणजे उरलं काय तर बघा 100 गुणिले 11 गुणिले 11. ठीक आहे, आता 100 गुणिले 11 किती होतात तर 1100 होतात, 1100 गुणिले 11 बरोबरच बघा आता 11 0 0 11 0 0 11 1 11 चा 1, 1 गेला इकडे. ठीक आहे, 11 1 11 आणि 1 किती होतात तर 12, म्हणजे बघा 12,100 हे आपलं उत्तर असेल. तर त्या गावची 2 वर्षानंतर गावची लोकसंख्या किती असेल तर 12,100 एवढी असणार आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला दिला होता की बघा गावची लोकसंख्या दरवर्षी 10% वाढते. आज लोकसंख्या 10,000 असल्यास 2 वर्षानंतर गावची लोकसंख्या किती असेल तर बघा 12,100 एवढी ती असणार आहे.
सातवा प्रश्न, सातवा प्रकार आहे, एका गावची लोकसंख्या दरवर्षी 10% वाढते. जर आज लोकसंख्या 12,100 आहे तर 2 वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती होती? बघा, आपल्याला 2 वर्षापूर्वीची नाहीये, तर 2 वर्षापूर्वी म्हणजे 2 वर्ष आधीची लोकसंख्या काढायची आहे. याच्या आधी आपण बघितलं की 2 वर्षानंतरची कशी काढायची, आता येते 2 वर्षा आधी कशी काढायची हे आपण बघूया. तर समजा जी 2 वर्षा आधीची जी लोकसंख्या आहे ती आपण x मानूया, म्हणजेच काय येणार तर x गुणिले आता जी दरवर्षी किती तर 10% वाढते, म्हणून आपण मागे बघितलं की 110 घेऊया, कारण किती 10% वाढते, 100% पेक्षा अजून 10%, म्हणून 110 छेद 100 गुणिले, आता इथे बघा 2 वर्षापूर्वीची मागितले म्हणून आपण 2 वेळा घेऊया, 110 छेद 100 बरोबरच काय येईल तर बघा आजची लोकसंख्या इथे आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे 12,100. आता हे आपण इकडे x गुणाकारात आहे, आपण इकडे घेऊया, x इकडेच राहील. आता इकडे आल्यानंतर बघा 12,100, आता इकडे हे भागाकारामध्ये आहे, इकडे आल्यानंतर त्याचा उलट येईल म्हणजे 100 वरती जातील आणि 110 खाली येईल. म्हणूनच आपण बघा इथे 12,100 गुणिले 100 गुणिले हे सुद्धा पुढचे सेम तसंच उलट होईल, जे छेद आहे ते वरती जाईल अंशामध्ये जाईल आणि अंशाच्या ठिकाणी जी संख्या आहे ती छेदामध्ये येईल, म्हणून गुणिले 100 आणि भागिले काय येईल तर 110 गुणिले 110. आता हे आपल्याला सोडवायचं आहे. हा शून्य कट झाला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, ठीक आहे, हे 100 तसे जाऊया, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता 121 गुणिले 100 गुणिले 100 हे राहतील. ठीक आहे, आता 121 गुणिले 100 गुणिले 100 छेद किती 11 गुणिले 11 किती होतात तर 121 होतात, म्हणून 121. आता 121 एक 121, 121 2 नाही, म्हणजे बघा पूर्णपणे भाग गेला तर उरला काय आता 100 गुणिले 100, 100 गुणिले 100 किती होतात तर 10,000 होतात, म्हणून 10,000 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. ठीक आहे, तर बघा एका गावची लोकसंख्या दरवर्षी 10% वाढते. जर आज लोकसंख्या 12,100 आहे तर 2 वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती होती तर 10,000 एवढी होती. आता आपण मागच्या ह्याच्यामध्ये बघितलं की 2 वर्षानंतरची कशी काढायची आणि पूर्वी कशी काढायची ते सुद्धा आपण आता इथे बघितलेलं आहे.
त्यापुढे आठवा प्रश्न आहे तो म्हणजे एका व्यक्तीने 20% आंबे विकल्यानंतर त्याच्याकडे 560 आंबे शिल्लक राहिले, तर त्याच्या सुरुवातीला किती आंबे होते? तर त्याच्याकडे आहे, तर बघा एका व्यक्तीने 20% आंबे विकल्यानंतर त्याच्याकडे किती आंबे उरतात? तर 560 आंबे शिल्लक राहील. तर त्याच्याकडे सुरुवातीला किती आंबे होते, म्हणजे त्याच्याकडे विकण्याआधी टोटल किती आंबे होते हे आपल्याला काढायचं आहे. त्यामध्ये करायचं काय, तर बघा त्यांनी 20% आंबे विकल्यानंतर किती उरतात? तर बघा 580 आंबे उरतात. म्हणजे 100% पैकी 20% गेले म्हणजे बाकी किती राहिले? तर 80% आंबे म्हणजे किती होतील? तर 560 होतील. म्हणून बघा आपण इथे मांडून घेऊया, 80% बरोबर किती? तर 560 म्हणजे 100% बरोबर किती हे आपल्याला इथे काढायचं आहे. आता यांचा तिरका गुणाकार करून घ्यायचा, 100 गुणिले 560 भागिले 80, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला. ठीक आहे, 8 एके 8, 8 7 56 होतात, म्हणून 8 बघा याला 56 ला पूर्णपणे भाग जातो. तर उरले काय? तर 100 गुणिले 7 राहिला, 100 गुणिले 7 म्हणजेच किती? तर 700. हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. मित्रांनो बघा त्याच्याकडे सुरुवातीला किती आंबे असतील, टोटल आंबे किती? तर 700 एवढे आंबे असणार आहेत. एका व्यक्तीने 20% आंबे विकल्यानंतर त्याच्याकडे 580 आंबे शिल्लक राहिले, तर त्याच्याकडे सुरुवातीला किती? तर 700 आंबे एवढे होते. आता अशा प्रश्नांमध्ये सरळ सरळ इथे अशा प्रकारे मांडून घ्यायचं आणि त्याचा तिरका गुणाकार केला त्यानंतर आपलं उत्तर भेटून जातं. मित्रांनो आजच्या टॉपिक मध्ये आपण एवढेच प्रश्न घेणार आहोत. अशा ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओ सर्वात आधी पाहता येतील.